सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule जिल्ह्यासह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालेभाज्यांचे मोठं नुकसान झालंय. त्यामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजारपेठेत पालेभाज्यांची आवक निम्म्यावर आली असून त्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. त्यातच आता नुकताच पितृपक्षाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे देखील भाज्यांच्या दरात मोठी वाढ झाल्याचं आडत दुकानदारांच्या वतीने सांगण्यात येत आहे. मागील आठवड्यामध्ये 200 रुपयाला जाणार आहे टमाट्याचं कॅरेट आता 350 ते 400 रुपयांवर पोहोचले असून कोथिंबीर 50 रुपये किलो जोडी जाऊन पोहोचली आहे, तर गोलके दोडके 80 रुपये किलो दराने विक्री होत असल्याची माहिती आडत दुकानदार हरीश माळी यांनी यावेळी दिली आहे.
दिवसापासून पित्तरपाटा सुरू झाल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व भाजीपालाचा भाव हा वाढलेला आहे. तसेच पाऊस हा सतत पडत असल्यामुळे आवकही कमी झालेली आहे, त्याचाही परिणाम या ठिकाणी मार्केटवर झालेला आहे. त्याच्यामुळे आवक कमी झाल्यामुळे भाव वाढलेले आहे. तसेच पित्तरपाटाही सुरू झालेला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2 ते 3 दिवसापूर्वी टमाट्याचे कॅरेट 150-200 रुपये जात होतं, ते आता 350-400 रुपये विकलं जात आहे. कोथिंबीर 10 आणि 15 रुपये किलो सुरू होती, ती आता 50 रुपयापर्यंत गेलेली आहे. गिलकं दोडकं हे तर आता डोळ्याला दिसेना असं झालेलं आहे. 70 ते 80 रुपये किलो दर याच ठिकाणी गिलक्याला आणि दोडक्याला मिळतो आहे. फुलावर ती 20-25 रुपये किलो 2-3 दिवसापूर्वी विकलं जात होतं, आता पित्तरपाटामुळे ते 55 आणि 60 रुपये किलो विकलं जात आहे. भेंडी, वांगे सर्वच भाव या ठिकाणी गगनाला भिडलेले आहे. आणि असंच पित्तरपाटा आता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत भाजीपाल्याचे रेट अजून वाढण्याची दाट शक्यता आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.